Audio Jungle.
Yermala येथील शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने लेझीम पथकास शालेय साहित्य बॅगचे वाटप. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांनी विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य प्राप्त करावे व त्यांचे धाडस निर्माण व्हावे यासाठी येरमाळा शिवजयंती महोत्सव समिती वेगवेगळे उपक्रम सादर करत असते. त्याच अनुषंगाने याही वर्षी त्यांनी एक नवीन मुलींचे लेझीम पथक तयार करून त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्माननीय अंकुश पाटील सर यांच्या हस्ते व जयंती उत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी शालेय साहित्य वाटप बॅगच्या रूपात केले.
हा, सर, आज आपण विद्यार्थ्यांना बॅग वाटप केलेत, नेमकं त्याचं काय कारण आहे?
यावर्षी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती येरमाळ्यामध्ये सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा हा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. त्याच्यामध्ये जवळपास सात दिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच माध्यमातून येरमाळा परिसरातील येरमाळ्याच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी मनापासून सहभाग या सर्व शिवकार्यामध्ये घेतला होता आणि म्हणून पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आम्ही जवळपास येरमाळ्यामध्ये सातशे पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. तसेच लहान पथकातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्या दिवशी आपण मिरवणुकीच्या वेळेला शर्ट पण दिलेले आहेत आणि आज हे जे विद्यार्थी आहेत हे मिरवणुकीमध्ये लेझीम पथकाच्या माध्यमातून आणि छोटीशी नाटिका आणि नृत्य या माध्यमातून सादरीकरण करत होते आणि या सादरीकरणाचं औचित्य साधून यांना शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने पूर्ण फुलाची पाकळी म्हणून भरपूर दिवस वापरण्यात येणारी स्कूल बॅग, अतिशय उत्कृष्ट अशी जवळपास पाचशे चाळीस रुपये रेट असणारी स्कूल बॅग आपण या विद्यार्थ्यांना दिलेली आहे, कारण यांचं प्रत्येक वेळेस सहकार्य आपल्याला लाभत असतं आणि असंच विद्यार्थ्यांमध्ये या विविध जे काही जयंत्या पुण्यतिथ्या समाजसेवकांच्या किंवा राष्ट्रनिर्मात्यांच्या असतात त्यांच्या अतिशय उत्कृष्ट व्हाव्यात आणि याचा फायदा हा पुढच्या पिढीला सातत्याने होत राहावा हेच एकमेव उदात्त हेतू या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त येरमाळ्यातील युवकांनी सर्वांनी मिळून हा स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि याला सर्व येरमाळकरांचं सहकार्य लाभलेलं आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।